फक्त
थांबा, थांबा. जास्त.
उद्या मेढाच पाण्या नाही ना खाली आवळून देत त्याला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. मित्रांनो स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो तुम्ही पाहू शकतात सध्या आता इथे 5 HPचा राईट वॉटर कंपनीच पंप इन्स्टॉलेशन करायचे काम चालू झालेलं आहे आणि आपण स्वतः इथे इन्स्टॉलेशन करत आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकतात. मित्रांनो हा पंप कसा आहे तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. आपण सुद्धा राईट वॉटर कंपनीची निवड केली असेल तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिले तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण याचे स्ट्रक्चर जे आहे ते अशा पद्धतीने ते फिटिंग केलेलं आहे मित्रांनो. सध्या आता आपल्याला याच्यावर जे पाट्या आहे ते फिटिंग करायचे काम आपल्याला करायचे आहे. आता मित्रांनो तुम्ही इकडे बघू शकता, ज्यावेळेस आपण आपले जे राईट वॉटर कंपनीचं स्ट्रक्चर आहे आपण इन्स्टॉलेशन करायच्या वेळेस जे आपण काम करतो मित्रांनो, त्यावेळेस आपला जो हे खाली हे गट्टू आहे आपला शिमिटाचा तो आपल्याला घेणे आवश्यक आहे आणि व्यवस्थित गट्टू घेणे आवश्यक आहे. आता हे स्ट्रक्चर होऊन आपल्याला ते 2 ते 3 घंटे झालेले आहे, म्हणजे हे स्ट्रक्चर इथे पुरे सेटअप झालेलं आहे मित्रांनो. आता आपण इथे पाट्या प्लेटा जे आपल्या ते आपण याच्यावर बसू शकतोय. एका ठिकाणी असे झालेले आहे शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांनी हे जे पोल आहे ते शिमिटामध्ये गाडल्याच्या नंतर ताबडतोब वरून प्लेटा जे आहे ते फिटिंग केल्या होत्या. त्यामुळे 1 ते 1.5 घंट्यामध्ये ज्यावेळेस आपण पाट्या फिट केल्या त्यावेळेस नाही का हे जे स्ट्रक्चर आहे ते इथपर्यंत खाली गेले, कारण की पावसाचे दिवस चालू झालेले आहे मित्रांनो. त्यामुळे ज्यावेळेस गड्डे आपण घेतो त्यावेळेस खाली पाणी असतं मित्रांनो. आपलं जे सिमेंट आहे ते त्याच्यामध्ये व्यवस्थित मिसळत नाही, त्यामुळे नाही का याच्यावर बोजा आला की हे जे स्ट्रक्चर आहे ते खाली चालले जाते मित्रांनो. आता आपल्याला काय करायचे आहे, ज्यावेळेस आपण स्ट्रक्चर घेणार आहे तर आपल्याला नाही का सिमेंट व्यवस्थित काढल्याच्या नंतर हा जो पोल आहे तो बसल्याच्या नंतर मित्रांनो 2 ते 3 घंटे याला सेटअप होस तर आपल्याला थांबून घ्यायचे आहे. ताबडतोब फिटिंग नाही करायची आहे मित्रांनो. कंपनीचे माणसं जरी म्हणले तरी सुद्धा नाही करायचे आहे. एक दिवस जर आपण आधी हा पंप फिट केला म्हणजे हा खाल्ला सेटअप हे स्ट्रक्चर एक दिवस आधी जरी फिट केलं दुसऱ्या दिवशी आपण इथे पाट्या फिट करू शकतो शेतकरी मित्रांनो. ते म्हणजे आपल्याला आवश्यक एवढंच आहे. स्ट्रक्चर फिट करताना आपल्याला व्यवस्थितपणे फिट करून घ्यायचे आहे. सध्या आता पावसाचे दिवस इथे चालू झालेले आहे मित्रांनो. आता याचे जी मोटर आहे तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, आता याला स्वतः राईट वॉटर कंपनीची मोटर दिलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे लोगो संपूर्ण डिटेल इथे तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. आपली जी मोटर आहे ती बघू शकतात, राईट वॉटर कंपनीची स्वतः कंपनीने ती मोटर दिलेली आहे मित्रांनो. आता ही तिची माझी मोटर आहे, कंपनीने इथे वायर दिलेली आहे, तुम्ही बघू शकता 100 फूट वायर आहे मित्रांनो हे. आता शेतकरी मित्रांनो, आता कंपनीने अजून एक काम खूप चांगले केलेलं आहे, ते म्हणजे कंपनीने आता जे फिटिंगवाले आहे त्यांच्यासाठी कंपनीने खूप सुरक्षित इथे केलेली आहे. ती म्हणजे तुम्ही बघू शकता, कंपनीने शर्ट स्वतः कंपनीने दिलेला आहे, हेल्मेट स्वतः कंपनीने दिलेले आहे. आता जो पण कंपनीचा पंप फिटिंग होणार आहे त्या कंपनीने संपूर्ण इथे आपल्याला सुरक्षामध्ये इथे दिलेले आहे हेल्मेट वगैरे. आता शेतकरी मित्रांनो, हे आपले वीजरोधक आहे, खाली याचे काम चालू झालेलं आहे मित्रांनो. आपला सेटअप इथे पूर्ण कंप्लीट झालेला आहे आता राईट वॉटर कंपनीचा. फक्त आपल्याला याच्यावर पाटे जे आहे ते फिट करायचे आहे. आणि तुम्ही वातावरण बघू शकता, पूर्ण इथे आभाळ आलेलं आहे, म्हणजे ढगाळ वातावरण झालेलं आहे. आणि हा पंप फिट झाल्याच्या नंतर किती पाणी मारतो ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे शेतकरी मित्रांनो. हा व्हिडिओ नाही का तुम्ही शेवटपर्यंत पहा मित्रांनो. आता मित्रांनो, हे स्ट्रक्चर तुम्ही बघितलेलं आहे. आता याच्यावर पाट्या फिट झाल्याच्या नंतर आपला पंप आहे, तर त्या पंपाला राईट वॉटर कंपनीच्या 5 HPचा पंप आहे, त्याला आपली जी पाटी आहे ती आपल्याला कोणत्या कंपनीची दिलेली आहे ती पण आपल्याला पाहायची आहे मित्रांनो. आता ते शेतकरी जे आहे ते पाटे आणायला गेलेले आहे, कारण की वावरामध्ये खूप इथे चिखल झालेला आहे, तर ट्रॅक्टर काही वावरामध्ये येत नाही, तर शेतकरी पाटे जे आहे ते डोक्यावर आणत आहे शेतकरी मित्रांनो. संपूर्ण स्ट्रक्चर दिली ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पाईप सुद्धा तिथे कंपनीचा तिकडेच आहे मित्रांनो.
काशी अशी करून ठेवले भाऊ. तो पाहिलं ते स्ट्रक्चर आता बरोबर बसत्या. पलीकडून टाक ना ते बाहेर.
याला इकडून दे.
हा.
नाही नाही,
शक्तीच बसला मी याचा पवारचा.
3 HP
तुमच्याकडे ते पलीकडून वर माझं तर बाजूला घेऊन थोडं
पोल आहे एक पोल उभा केला याचा, असे लहान लहान पोल आहे.
ते चाललंय नाही.
बस काही टाइम लागेल.
एक शॉट घे ना आधी.
हा.
बाप ताजी
खाली पाय, चल उचला. मागं पाय.
आधी कर वर,
चल. त्यातले घ्यायचंय, हे मध्ये घ्यायचं. वर उचला, वर.
करा वर.
वर उचला अजून. मोठं खरं खालून घाला रे.
टाके कसे ते?
कोण काय बा
चल चल, फेकून घे मग. बस तिकडे ठेवू आता.
सेकंद फक्त 10 सेकंद घ्यायची.
पॉवर इकडे बरं व्हिडिओ घ्यायचा मस्त आहे. म्हणजे मी
नाही बिंगीत राहा, काही करा, नटाला हात नका लावू.
मी चालू केलं बघा, पावसामुळे आम्हाला किती लांब प्लेट आणायला लागत आहे. सांगा दाजी.
तुम्ही काय करा, प्लेटर लावा बघ, चला.
नाही ना, आणतो ना एखादी प्लेट.
नाही नाही नाही, याला जास्त थांबतो.
थांबा थांबा, या इकडे दाजी तिने
ये इकडे.
ते बघ आकाश
थोडी नाही, चांगली लोट लागेल.
थोडी थोडी बस. चालेल त्यांना दाजी, त्या प्लेट ट्रॅक्टर मध्ये त्या विचार करा मग. पकड आणा जिन्या ठोकाला.
ते बघ. काय भाऊ?
उद्या मॅडाच
पॅन्ट पाहिली का?
पाण्या नाही ना खाली आवळून देत त्याला.
नाही नाही, काय कसं होतं
तिकडे जायचं रे,
तिकडे वर तिकडे जाऊ दे.
जाऊ तिकडे, जाऊ तिकडे, त्या कोपऱ्यात जाऊ तू.
हलकी ती मोटर एवढी जड नाही.
त्या कोपऱ्यात तिकडे जाऊ दे. ठीक आहे.
आता घेऊन ये.
जाऊ दे. हा जाऊ, थोडा काम करू.
आपली मोटर
सोड, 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 सोड.
सोड आधी, आधी तू सोड. दमा दमा काही घाबरत नाही, सोड.
बस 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 आता कुठं बस.
नाही ना, सोडा आधी. हा
लय ते होती, लय ते परत वर ते बाजू आधी. बस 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 बस. हा, चेक करू ना.
3.
5 HP right water pump आहे. आभाळाचं वातावरण असतं सुद्धा पाणी मारवाला अडीचा पाईप फुल भरून पाहुणे समाधानी का?
नाही, कसं आहे? आबळ आबळ दाखवा.